सिंहाला गेल्या 2 दिवस एकही शिकार मिळाली नव्हती, त्यामुळे तो खूप रागात होता. एक मोठ्या आणि घनदाट जंगलामध्ये मंगल सिंग नावचा सिंह राहत होता आणि त्याबरोबर इतरही प्राणी राहत होते. पण काही केल्या सिंहाच्या हाती शिकार लागत नव्हती. भुकेने व्याकुळ झालेला सिंह इकडे तिकडे शिकार शोधत होता. सिंह असाच एकदा शिकारीच्या शोधात निघाला होता. तेव्हा सिंहाला एक हरिण दिसते. पण सिंहाला पाहताच हरिण जीव मुठीत घेऊन धावतच सुटते.
अशी हाताला आलेली शिकार मी जाऊ देणार नाही. पळून पळून आता माझ्यापासून तू कुठे पळणार आहेस, आता बघतोच मी.
शेवटी हरिण सुद्धा सिंहाच्या तावडीतून निसटून गेले.
अरे, ही शिकार पण गेली माझ्या हातून, आता मी काय खाणार? दिवसेंदिवस आता माझी भूक तर वाढतच चाललेली आहे. लवकरच मला एक नवीन शिकार करावी लागणार. अरे, ही तर गुहा दिसते.
असं म्हणत तो सिंह त्या गुहेत प्रवेश करतो. काय आहे त्या गुहेत, कोणाची आहे ती गुहा, हे सिंहालाही ठाऊक नाही.
रात्रीच्या अंधारात एखादा प्राणी तरी येईल या गुहेमध्ये. मी इथेच लपून बसतो. जो कोणी प्राणी इथे येईल त्याची शिकार माझ्या हातून होईल. <laughs>
मग काय, सिंह तिथेच मागे लपून बसतो. जो कोणी प्राणी आतमध्ये येईल तो सिंहाची शिकार बनेल. मग थोड्याच वेळात भिकू नावाचा प्राणी तिथे आला. पण भिकू आत जाण्याच्या ऐवजी तिथेच थांबला आणि तो घाबरला. त्या प्राण्याने गुह्याच्या बाहेर सिंहाच्या पाऊलखुणा पाहिल्या, पण त्या पाऊलखुणा आत जाणाऱ्या होत्या, बाहेर येणाऱ्या दिसतच नव्हत्या. भिकू तसा फारच हुशार होता. त्याने विचार केला, आत नक्की सिंह असेल. मग त्याने त्याची शंका दूर करण्यासाठी एक युक्ती केली. मी एक काम करतो, या गुहेशी बोलतो.
गुहे, अगं ए गुहे, कशी आहेस तू? अगं तू बोलवलं त्याप्रमाणे आज आलोय मी इथे आणि तू काहीच बोलत नाहीस.
इकडे आज सिंहाला काहीच कळेना काय करावं ते. सिंहाला खरंच वाटले की खरंच गुहा बोलत असावी, मग आज ती का नाही बोलत आहे?
गुहे, अगं तू काहीच बोलणार नसशील तर मला कशाला बोलवलं इथे? जातो बाबा मग मी.
अशा प्रकारे भिकू वारंवार गुहेशी बोलत राहिला.
अरे बापरे, ही पण शिकार माझ्या हातून गेली तर मला उपाशी मरावं लागेल. हा, नक्कीच ही गुहा त्याच्याशी बोलत असावी. आज मी इथे आहे म्हणून मला घाबरली असेल बहुतेक. मी नाही बोललो तर ती शिकार आता निघून जाईल. मीच बोलतो आता गुहा म्हणून.
सिंह म्हणाला,
काय रे, खूप उशीर केलास, मी वाट बघत होते तुझी.
आणि एवढा बोलून झाल्यावर सिंहाने त्याच्या सवयीप्रमाणे एक डरकाळी दिली.
अरे बापरे, हा तर सिंह दिसतोय, चला पळा इथून. काय रे सिंहा, कुणाला फसवतोयस? आता बस बोंबलत.
ही डरकाळी ऐकताच भिकूची घाबरगुंडी उडाली आणि तो आल्या पावली परत पळाला. शेवटी सिंह मात्र उपाशीच राहिला. ही शिकार सुद्धा त्याच्या हातून निघून गेली. तर यातून शेवटी आपण काय शिकतो की कितीही मोठं संकट आलं तर घाबरून न जाता बुद्धीचा वापर करून कोणत्याही संकटावर आपण मात करू शकतो. काय मग मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटू आपण एका धमाकेदार गोष्टीसोबत.